विभाज्य आणि काय बघायचंय? विभाज्य आणि विभाजक बघायचं आहे. हे जे प्रकरण आहे हे कितीचं आहे? पाचवीचं आहे. आपल्याला काय बघायचंय या ठिकाणी? एक नवीन या ठिकाणी ह्या संख्या आहेत ज्या तुम्हाला उदाहरण म्हणून सोडण्यासाठी मी अगोदरच या ठिकाणी मांडलेले की जी तुम्हाला काय काढायचे, विभाज्य व विभाजक तुम्हाला काढायचे आहेत. या ठिकाणी बघून घ्या. तर यातलं आपण यातली एक नवीन संख्या आपल्याला समजून घ्यायची, ती काय आहे? 12. ठीक आहे. आता विभाज्य म्हणजे काय समजून घ्यायचं. एखाद्या संख्येला, दिलेल्या संख्येला एखाद्या संख्येने जर पूर्ण भाग जात असेल आणि बाकी शून्य उरत असेल तर ती त्या संख्येची विभाजक संख्या आहे असं म्हणायचंय.
आहे.
तर समजा या ठिकाणी आपल्याला गणितात काय समजून घ्यायचं, वारंवार पुन्हा आपण या ठिकाणी काय समजून घ्यायचं की बाबा 12 हे रुपये आहे समजा, किती रुपये आहे?
12.
12 रुपये. 12 रुपये आपल्याला सारख्या स्वरूपात वाटायचे. मग तुम्ही एकाला वाटा, दोनला वाटा, तीनला वाटा, चारला वाटा किंवा 15ला वाटा, पण ते सारख्या स्वरूपात वाटले गेले पाहिजे. आता मी जर म्हणलं की बाबा 12 हे 12 रुपये आहे, आपल्याला 15 जणाला वाटायचे, 15 जणाला सारख्या स्वरूपात वाटा. सारख्या स्वरूपात 12 रुपये 15 जणांना सारख्या स्वरूपात जाणारच नाही. जातील तर काहीतरी ते अपूर्णांकात, म्हणजे पूर्ण जाणार नाही, काहीतरी 75 पैसे, 95 पैसे, 80 पैसे अशा काही स्वरूपात जाईल, म्हणजे पॉइंट मध्ये उत्तर राहणार त्या ठिकाणी. म्हणून मग आपल्याला काय आहे, विभाजक या ठिकाणी विभाजक व विभाज्य समजून घेत असताना दिलेली संख्या सारख्या स्वरूपात, मग तुम्ही अर्ध्याने वाटा किंवा काही पटीने वाटा, सारख्या स्वरूपात ज्यावेळेस वाटल्या जात असेल तर त्या सारख्या स्वरूपात किती जणाला वाटल्या गेली तेवढे ते जण किंवा तेवढी ती रक्कम ही त्या संख्येची विभाजक. जसं की आता मी तुम्हाला जर म्हटलं की 12 जे आहे, 12 रुपये जे आहे ते एकालाच जर वाटले, 12 रुपये जर एकाला वाटले तर एकालाच वाटले तर किती रुपये जातील ते?
12.
12 जातील. मी तुम्हाला म्हटलं पुन्हा हे 12 रुपये जे आहे हे 12 रुपये दोन जणाला द्या, दोन जणाला द्या जर म्हटलं 12 तर किती जणाला जातील?
6.
दोन जणाला 6-6 रुपये जातील, म्हणजे ते जातील 6. ओके, कारण 6 रुपये एकाला, 6 रुपये एकाला, असे दोन जणांना वाटले तर ते 12 होऊन जातात. पुन्हा तुम्हाला मी म्हटले की बा हे जे काही 12 रुपये ते 3 जणाला वाटा, 12 जे रुपये हे 3 जणांना जर वाटले तुम्ही ते किती किती रुपये जातील? 12 रुपयातून किती किती रुपये द्यावे लागतील आपल्याला?
4.
4-4 रुपये. म्हणजे कसं, 4 एकदा 4, दोनदा 4, तीनदा 4, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, म्हणजे अशा स्वरूपात. आता तुम्हाला जर म्हणलं पुन्हा हे 12 रुपये जे आहेत, आता तुम्हाला जर म्हणलं 4 जणांना वाटा, हे 12 रुपयाचे किती जणांना वाटायचे? 4 जणांना. मग 4-4 रुपये वाटता का 5-5 रुपये वाटता का 3-3 रुपये वाटता? 3-3 गेले म्हणजे 4 झाले 3 रुपये, 3 3 6, 3 9, 3 12, बरोबर आहे.
तीन तीन.
म्हणजे या ठिकाणी जे आहे तर 3-3 रुपये द्यावे लागतील. किती जणांना? 4 जणांना. त्यानंतर तुम्हाला जर म्हटलं की या ठिकाणी 5 द्या सारख्या स्वरूपात, 5 देता येईल का?
नाही. नाही.
कारण 12 रुपये 5 जणांना वाटता येणार नाही सारख्या स्वरूपात. विभाजकाचा नियमच काय आहे की बा सारखे वाटल्या गेल्या पाहिजे, सारखे पॉइंट मध्ये बी नाही. म्हणजे काय दिलेली काही संख्या असेल या विभाजकापैकी दिलेल्या संख्येने भाग गेल्यानंतर खाली बाकी शून्य उरल्या गेले पाहिजेत. जसं की मी तुम्हाला जर म्हटलं या ठिकाणी 12 जर 5 जणाला वाटले, वाटणं, वाटणं म्हणजे डिवाइड करणं, हा विभागणं. शेतीची वाटण्या होतात ना, शेतीच्या वाटण्या होतात ना, विभागल्या जातात ना.
हो सर. हा हा.
तर मग या ठिकाणी समजा की ह्या 5 म्हणजे 12 एकर शेती 5 जणांना सारख्या स्वरूपात जाणारच नाही. ती किती जाईल बघा या ठिकाणी, 5 दुने 10, ठीक आहे.
नाही सर.
या ठिकाणी 2 1, आता 2 भाग जाणार नाही, शून्य घेतला, इथं शून्य घेतला पण आला बघा इथं पॉइंट. आता पुन्हा पुन्हा या ठिकाणी 5 चौक 20 असा भाग जाईल. म्हणजे या ठिकाणी जे आहे 2.4 2.4 असे वाटावं लागतील. आपलं सांगायचं तात्पर्य उत्तर जाईल, आपलं उत्तर खाली शून्य तर उरलं पाहिजे, किंवा जर शून्य उरलं पण वाटणी पण जी आहे ती पूर्णांकात झाली पाहिजे, पॉइंट मध्ये नको. जसं की 1 रुपया 50 पैसे, 1 रुपया 5 पैसे, 1 रुपया 10 पैसे अशी वाटणी नको. डायरेक्ट 1 रुपया, डायरेक्ट 2 रुपये, डायरेक्ट 3 रुपये अशी वाटणी होत असेल तर ती त्या संख्येची विभाजक आहे असं समजून घ्यायची, त्याला खऱ्या वाटण्या असं म्हणायचंय. तर मी या ठिकाणी 5 हे जे आहे तर 12ला भाग जाणार नाही 5. आता या ठिकाणी 6 भाग म्हणजे जर समजून घ्या हे 12 रुपये 6 जणांना जर वाटले तर किती किती रुपये जातील?
दोन दोन.
2-2 रुपये जातील. आणि पुन्हा या ठिकाणी आता या ठिकाणी डायरेक्टची डायरेक्ट 12 रुपये जर आपल्याला वाटायचे झाले तर एकाच जणाला जाईल.
एक.
ओके, एकाच जणाला जाईल अशा स्वरूपामध्ये. म्हणजे दिलेल्या ह्या ज्या काही संख्या आहेत ना या ठिकाणी कोणकोणत्या संख्या आहेत मग या ठिकाणी 1 1 2 3 4 6 आणि 12, हा 8 नाही आहेत 12 आहे. मग या सर्व ज्या काही संख्या आहेत या सर्व संख्या ज्या आहे या ठिकाणी ही जी काही 12 रुपये आहे किंवा ही जी काही 12 ही संख्या आहे या 12 संख्येचे ते काय आहेत? विभाजक आहेत. काय?
विभाजक आहे.
विभाजक आहे. ठीक आहे. मग आता या ठिकाणी हे विभाजक आहे.
म्हणजे ह्या प्रत्येक संख्येने ह्या 12ला काय जाणार आहे? भाग जाणार आहे.
जाणार आहे.
12ला भाग जाणार आहे आणि भाग गेल्यानंतर खाली बाकी काय उरणार आहे तुमची? बाकी काय उरणार आहे? शून्य उरणार आहे.
शून्य.
म्हणजेच शून्य उरणार म्हणजे सारख्या प्रमाणात ती वाटल्या जाणार आहे, लक्षात ठेवा. म्हणजे मग आता ह्या ठिकाणी हे जे सर्व जे काही विभाजक आहेत, हे जे सर्व विभाजक आहेत, हे कोणत्या संख्येचे विभाजक या ठिकाणी? ते 12चे विभाजक आहे, बरोबर का?
12.
म्हणजे मग दिलेल्या विभाजकाने किंवा आलेले जे काही विभाजक आहे, काय म्हणतोय मी, आलेले विभाजक, हा विभाजक, हे जे आलेले विभाजक आहे लक्षात ठेवा, हे आलेला कोणताही जो विभाजक आहे, 12चा जो विभाजक आहे, ह्या विभाजकाने ह्या 12ला जर भागितलं, 12ला जर भागितलं तर बाकी काय उरते? बाकी काय उरते? बाकी काय उरते सांगा मला, बाकी काय उरते? शून्य.
शून्य.
या 12ला तर या एकाने भागितलं तरी शून्य उरेल, 12ला या दोनाने भागितलं तरी बेसक 12, 3 चौक 12, 4 त्रिक 12, साइन दोन्ही 12 आणि 12 एक 12, असं भागितल्यानंतर खाली शून्य उरण. म्हणून या ठिकाणी 12ने ह्या सर्व संख्या विभाज्य आहे. विभाज्य आहे म्हणजेच भाग दिल्या गेल्यानंतर खाली शून्य उरला पाहिजे. तर भाग दिल्यानंतर खाली बाकी काय उरला पाहिजे?
तेव्हा ती संख्या 12ची विभाजक आहे.
शून्य. हा, तेव्हा त्या संख्या 12च्या विभाजक आहे.
तेव्हा ती संख्या 12ची विभाजक विभाजक आहे.
ओके ओके. मग या स्वरूपामध्ये जे आहे तुम्हाला हे जे काही गणित आहेत कोणचे आहेत, 8, 14, 10, 22, 25, 32 आणि 33 हे तुम्हाला सोडवायचे आहेत. ओके.